काय सुंदर झालाय आपला बदाम शेक. आता आपण त्याच्यावरती बदाम आणि पिस्त्याचे काप घालून थोडंसं गार्निशिंग करूया. आपला बदाम शेक तयार झालाय आणि त्यासाठी लागणारं प्रीमिक्स पण आपण तयार केलेलं आहे. प्रीमिक्स नेहमी अगदी हवाबंद झाकणाच्या बाटलीमध्ये भरून ठेवायचं. हवा लागली तर त्यामध्ये दुधाची पावडर असते, त्यामुळे त्याच्या गाठी बनू शकतात. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण पौष्टिक, बलवर्धक, बुद्धिवर्धक आणि शरीराला थंडावा देणारा असा बदाम शेक कसा करायचा ते बघणार आहोत आणि त्या बदाम शेकसाठी लागणारं प्रीमिक्स कसं क-, तयार करायचं ते बघणार आहोत. प्रीमिक्स तयार असेल तर आपण केव्हाही पटकन बदाम शेक तयार करू शकतो. साहित्य पटकन बघून घ्या, लगेचच कृती करूया. आपण आज बदाम शेक बनवतोय, त्यासाठी इथे एक कप बदाम घेतलेले आहेत, पाव कप काजू घेतले आहेत, चार टीस्पून मगज बी म्हणजे वॉटरमेलन सीड्स घेतलेले आहेत, पाव ते अर्धा चमचा एवढी हळद पूड घेतलेली आहे. हळद पूडच्या ऐवजी तुम्ही इथे खाण्याचा केशरी रंगही वापरू शकता. एक टीस्पून वेलदोडा पाव पूड घेतलेली आहे. केशराच्या काड्या इथे घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. त्या आपल्या आवडीनुसार प्रमाण त्याचं कमी जास्त करू शकतो. अर्धा कप दुधाची पावडर घेतलेली आहे आणि एक कप साखर घेतली आहे. एवढ्याच साहित्यामध्ये हा बदाम शेक बनणार आहे. बाजारात बदाम शेक मिळतो तो खूप महाग पडतो, पण आपण जर घरी असा बनवला, असं प्रीमिक्स बनवून ठेवलं तर अगदी खूप कमी खर्चामध्ये आपण हा बदाम शेक बनवू शकतो. फ्राय पॅन गरम करायला ठेवलं होतं, गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण बदाम घालूया. आपल्याला तीन ते चार मिनटं मंद गॅसवर हे भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त खमंग खरपूस भाजायचं नाहीये. काजूही घालते त्यातच. मंद गॅसवर भाजायचं आहे. दोन मिनटं हे पहिलं साहित्य भाजून झाल्यावर आता हे मगज बी वॉटरमेलन सीड्स घालते आहे आणि सगळं मिळून आपल्याला अगदी चार ते पाच मिनटं एवढंच भाजायचं आहे. आता मी गॅस बंद करते आणि आपण हे सगळं साहित्य गार करायला डिशमध्ये ओतून ठेवूया.
हे चांगलं गार झालेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया आणि बारीक करून घेऊ. हे बारीक करताना पल्स मोडवर चालू केलं बंद केलं अशा पद्धतीने आपल्याला ते बारीक करायचं आहे. एकदम मिक्सर चालू ठेवला जास्त वेळ तर त्यातलं तेल बाहेर येऊन सगळा गोळा होऊन येईल. त्यामध्येच आता आपण ही हळद घालूया, वेलदोडा पूड आणि यामधल्या थोड्या केशराच्या काड्या. छान बारीक झालेलं आहे, सगळं छान मिक्सही झालं आहे. बघू शकता तुम्ही, अगदी बारीक गुळगुळीत पीठ केलेलं नाही आपण. आता ही साखर मिक्सरच्या भांड्यात ओतून घेते. ही मिल्क पावडर, दुधाची पावडर पण त्यामध्ये घालते आहे आणि मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. छान मस्त मिक्स झालंय बघा, छान बारीक झालंय आणि मिक्सही झालंय. मिश्रण आपण बदाम आणि काजूच्या मिश्रणामध्ये घालूया. आपण आता हे सगळं एकत्र मिक्स करू आणि नंतर त्या उरलेल्या आपण जे केशराच्या काड्या थोड्याशा शिल्लक ठेवल्या त्या त्यामध्ये घालायच्या, म्हणजे आपलं बदाम शेकचं प्रीमिक्स अगदी तयार होणार. आपलं प्रीमिक्स तयार झालंय. हे केशर जे आपण बाजूला ठेवून दिलं होतं थोडंसं तेही घालूया. बघितलं ना, करायला किती सोपं आहे बदाम शेकचं प्रीमिक्स. आणि माहिती का तुम्हाला, यापासून तुम्ही बदाम शेक तर करूच शकता, पण शिवाय तुम्ही कुठल्याही खिरीमध्ये किंवा मोदकाच्या सारणामध्ये, ओल्या नारळाच्या करंज्यांच्या सारणामध्ये हे प्रीमिक्स घातलं तर त्या पदार्थांची चव अजून नक्कीच जास्त वाढते. तुम्ही या पद्धतीने बदाम शेकचं प्रीमिक्स नक्की करून बघा. आता आपण या प्रीमिक्सपासून बदाम शेक कसा करायचा ते पाहूया. आता आपण बदाम शेक करतोय, त्यासाठी मी इथे दोन ग्लास दूध घेणार आहे.
एका ग्लासला एक टेबलस्पून म्हणजे हा मोठा चमचा खाण्याचा एवढा आपल्याला ते प्रीमिक्स घालायचे. आपले दोन ग्लास आहेत त्यामुळे मी इथे दोन चमचे घालते. प्रीमिक्स घालायचं आणि ढवळून ते बारीक गॅसवरती दूध चांगलं उकळू द्यायचं. नंतर ते आपल्याला गार करायचं आहे आणि फ्रीजमध्ये ठेवून गार करून दोन तासांनी सर्व करायचं. नुसतं प्रीमिक्स आपण खाऊन पाहिलं तर छान गोड लागतं आपल्याला, पण दुधामध्ये प्रीमिक्स घातल्यावर जर बदाम शेक गोडीला कमी वाटला तर आपल्याला हवी तेवढी थोडीशी साखर त्यामध्ये वाढवून घ्यायची. मी आत्ता यामध्ये एक चमचाभर साखर वाढवणार आहे. आपला बदाम शेक छान उकळलाय बघा. त्यामध्ये आपण दुधाची पावडर घातली आहे त्यामुळे त्याला बाइंडिंग छान आलंय. छान दाटसर बदाम शेक बनलाय आपला. गॅस बंद करते. आता आपला हा मिल्कशेक रूम टेम्परेचरला आलेला आहे. आपण आता तो फ्रीजमध्ये अगदी चांगला कूल चिल करायला ठेवून देऊया. अंदाजे दोन तास तरी लागतील. आपण बदाम शेक फ्रीजमध्ये गार करायला ठेवला होता, दोन तास ठेवला, छान गार झालेला आहे. आता आपण तो सर्व करूया. काय सुंदर झालाय आपला बदाम शेक. आता आपण त्याच्यावरती बदाम आणि पिस्त्याचे काप घालून थोडंसं गार्निशिंग करूया. आपला बदाम शेक तयार झालाय आणि त्यासाठी लागणारं प्रीमिक्स पण आपण तयार केलेलं आहे. प्रीमिक्स नेहमी अगदी हवाबंद झाकणाच्या बाटलीमध्ये भरून ठेवायचं. हवा लागली तर त्यामध्ये दुधाची पावडर असते त्यामुळे त्याच्या गाठी बनू शकतील. आपल्याकडे जर पाहुणे येणार असतील, आधी माहीत असेल तर तुम्ही पाहुण्यांचा अंदाजाने दूध घेऊन असं बदाम शेकचं फ्रीजमध्ये गार करायला तयार करून ठेवू शकता आणि आयत्या वेळेस मस्त थंडगार बदाम शेक पाहुण्यांना सर्व करू शकता. तुम्ही या पद्धतीने बदाम शेकचं प्रीमिक्स तयार करा. घरातल्या सर्व लोकांना बदाम शेक प्यायला द्या, सगळे खुश होणार आणि मला नक्की कमेंट करा. माझा जर बदाम शेकच्या प्रीमिक्सचा आणि बदाम शेकचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा आपण नवनवीन अशाच स्वादिष्ट टेस्टी रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.